नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. Pune सुपरफास्टच्या मी आंबेगावकर बोलतो या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पारगाव जिल्हा परिषद गटामधील आणि जारकरवाडी पंचायत समिती गणामधील रोडेवाडी फाटा या ठिकाणी. रोडेवाडी फाटा हा पोंदेवाडी गावाजवळ आहे. ह्या गावाजवळ पाहायला गेलं तर ह्या गावच्या स्थानिक उमेदवार आहे अंकिता वाळुंज. एकंदरीतच या गावचा उमेदवार असल्याकारणाने कदाचित या ठिकाणी लोकांचा कल त्या गावच्या उमेदवाराकडे असू शकतो, पण तरी आपण या ठिकाणी जाऊन या लोकांच्या म्हणणं ऐकून घेऊया, नक्की ह्या गावातील लोकांचं काय म्हणणं आहे. त्याचबरोबर जो काही रोहिणी वाळुंज आणि अंकिता वाळुंज या दोन उमेदवारांची जी काही चर्चा चालू आहे यापैकी योग्य उमेदवार कोणता असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी या ठिकाणी कोण बाजी मारेल हे सगळं आपण या ठिकाणच्या मतदारांकडून जाणून घेऊया. त्याचबरोबर जुने या ठिकाणी निवडून आलेले जे काही विवेक वळसे पाटील आहेत त्यांनी गावामध्ये कामं केली आहेत, या सर्वांचा आपण लेखाजोखा घेऊया, लोकांशी चर्चा करूया. चला तर दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात,
हो, आल्यात ना,
जुनी जे लोक निवडून आले त्यांनी कामं केलीत गावात?
केलेत ना.
गाव कोणते तुम्ही?
पोंदेवाडी लाखनगाव,
कोणतेवाडी.
दोन्ही गावचं आहे मी. लाखनगावमध्ये पण जमीन आहे, पोंदेवाडी.
पंचायत समिती एकच आहे, दोन्ही गावात विवेक वळसे पाटलाची कामं आहेत
हो, आहेत ना.
आहेत निवडून येतील परत?
हो, येतील, शंभर टक्के येतील.
अरुण गिरे येतील का निवडून?
मी सांगितलं ना, एक निवडून येतील. दोन्ही तुम्ही एक एकच प्रश्न दोन वेळा विचारले. मी सांगितलं ना, विवेकदादा निवडून येतील.
येतील.
हा,
हो, ठीक आहे. पंचायत समितीसाठी कोण येईल?
पंचायत समितीसाठी इकडं जारकरवाडी गाणातून अंकिताताई वाळुंज.
अंकिता वाळुंज.
हो,
रोहिणी रोहिणी वाळुंजांना संधी द्यायला काय हरकत आहे? नवीन चेहरा आहे.
मी सांगितलं ना तुम्हाला, अंकिताताई निवडून येतील. ते संधी द्यायची ती लोक देतील ना, देणार आहे.
तुमचं म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे, अंकिताताई निवडून येणार, ठाम सांगताय.
ठाम सांगताय, निवडून येतील?
शंभर टक्के येतील, शंभर टक्के येतील सांगते ना.
किती टक्के येतील?
हो.
नाव काय तुमचं?
कुंडलिक सावकार पोखरकर, कुंडलिक सावकार पोखरकर.
हा, पोखरकर.
हो.
आता हे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात, ही जुनी लोक होती यांनी कामं केलेत गाव गावामध्ये?
आता काम काय आता प्रत्येक म्हणतो आम्ही काम करतो, काम काय काय नाही केली, काय नाही केली, असंच आहे ना.
बरोबर. नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते जिल्हा परिषदेला यावेळी?
नेलं नाही, नाही भेटू शकत, नाही भेटणार.
हा, नाही भेटणार. काय वाटतं वातावरण कसं आहे?
आता कसं माहिती का, हे लढत आता कशी चालू आहे आता हेच अजून माहीत नाही ना. बाकी उमेदवार कितीतरी पोरं उभे राहतात, काय होतं आहे.
पण जिल्हा परिषदेला आज पाहायला गेलं तर अरुण गिरे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्याच्या मागे यावेळी ते या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून पण आले, त्यांचं वातावरण कसं आहे?
हां, अहो ते गेल्या वेळेला निवडून आले होते, पण त्याच्या गेल्या वेळेला परत पडले होते ना. हं? आता समजा हे दोघं तिघं जर उमेदवार असले तर मग ते एकाला एकाचा फायदा होऊ शकतो.
विवेक वळसे पाटलांचं कसं काय?
त्यांची कामं आहेत ना.
काय लोक संधी देतील परत त्यांना?
हो, नाही संधी नाही सांगू शकत.
नाही सांगू, त्यावेळेस आठी तटीच नक्की होईल.
नक्की काय माहिती का विषय असा आहे, म्हणजे आता का क्वांटिटी वाढणार ना हो.
चालेल. हां. हम्म.
आता अरुणगिरी उभे राहिली, विक्रम उभे राहिली किंवा अजून एखादा कोण उभे राहिले, हां, याच्यात फरक होणार ना.
रवी वळसे.
एखादा माणूस नवीन नवीन चार बसू शकतो ना.
एखाद्या ह्या या अ, भांडणामध्ये कोणतं नवीन निवडून येऊ शकतो.
हां, आता एकदा विरोधा पण झालेले आहेत, अरुणगिरी पण झाले आहेत, पण ते आता रवींद्र वर्ष वर्ष पण करा,
हम्म. हम्म. रवी वळसेला पण एकदा करावा. छान.
बरोबर आहे का नाही?
अ, नक्कीच अ, नक्कीच जो आपल्याला आता मतदार भेटलाय त्याचं असं म्हणणं आहे की यांनी ऑलरेडी एकदा सदस्य झालेले आहेत, रवी वळसेला संधी द्यायला काही हरकत नाही.
म्हणजे असं पण होऊ शकतं.
अ, बरोबर, नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे, त्याचं कामाचं अ, मा- मोजमापही पाहिलं पाहिजे.
हां, म्हणजे हो, हा तसं आहे. म्हणजे कसं प्रत्येकाने करू दे ना कामं, असं आहे ना.
प- पंचायत समितीसाठी काय वातावरण आहे?
पण आता जे आता आहे त्याच्या चालणार नाही, तसं वर्षी जसे लागते तसं खाली पण लागू शकतो ना.
काय वाटतं, खाली कोण उमेदवार माहिती आहे तुम्हाला?
आता मी आमचे ते अनिल, आपले अनिल वाळूंची मुलगी वाटतं आणि एक ती वाळून दिलीप शेटची मंडळी वाटतं, दिलीप शेट वाळून,
हम्म. कोणाची? हां हां, रोहिणी वाळूंज आणि अंकिता वाळूंज या दोन्हीपैकी कोण वाटतं काय
अंकित वाळून. आता अनिल शेट जरा जादा आहे नाही,
जरा टफ आहे त्यांचं?
हां, म्हणजे कसं जरा जास्त माणूस याच्यात आहे ना, म्हणजे कसं प्रत्येकाच्या प्र हां असं आहे.
जनसंपर्क चांगला आहे, लोकांसोबत दुखात आहे जास्त अनिल वाळुंज.
आणि कसं दिलीप शेटचा जरा थोडं कमी आहे असं होतं ना.
अंकिता वाळूंचं पारडं जड वाटतं की ते?
आता फार जवळ ते पण सांगू शकत नाही मी आतून काय चाललंय हे लोकांचं आपलं काय माहिती हो, म्हणजे वरून आणि आतून फरक आहे ना, असं आहे ना.
हम्म, ठीक. पण रवी वळसे बाबा नवीन चेहऱ्याला संधी द्यायला काय हरकत नाही.
हां, मग ते बरोबर आहे ना.
दादा, गाव कोणतं?
कोंदेवाडी.
कोणत्यावाडीचे?
हं.
ते अं, राहायला कोणत्यावाडीतच तुम्ही?
हो, राहायला.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात आता.
हं.
आता जी जुनी लोक या ठिकाणी निवडून आली होती तर त्यांनी कामं केलेत का पोंदेवाडीत?
हं. हो, काम केले.
कामं केल्यात.
हो.
अं, जिल्हा परिषदसाठी कोण निवडून आलं त्यापूर्वी?
अ, विवेक वळसे पाटील.
विवेक वळसे पाटील. आणि पंचायत समितीसाठी?
अ, पंचायत समितीसाठी रवींद्र करंजखिले.
बरोबर. अं, ही जे अं, विवेक वळसे पाटलांचं काम आहे का गावामध्ये काय?
हो, विवेक वळसे पाटलांची भरपूर कामं आहे.
हं.
ते जिल्हा परिषद अध्यक्ष असताना आमच्या गावावरती सर्व सर्वात जास्त प्रेम अ, त्यांचं राहिलं. त्यांच्या माध्यमातून भरपूर असा निधी आला. रस्ते, शाळा इमारत, पाणी पा अ, नळ पाणी पुरवठा योजना, अशा भरपूर योजना, ग्रामपंचायतीचं काम झालं, रस्ते झाले, भरपूर कामं आम्हाला.
हं. बदल होईल वाटतं का प- जिल्हा परिषदेला यावेळी?
हं?
बदल, नवीन चेहरा संधी मिळू शकते का जिल्हा परिषदेला?
शेवटी विकास महत्त्वाचा आहे, कामं महत्त्वाची आहे.
हं.
आपण अशाच माणसांना निवडून दिलं पाहिजे की ज्यांच्या माध्यमातून का विकास होईल.
बरं, ठीक आहे, चालेल. जिल्हा परिषद झालं. पंचायत समितीसाठी आता कोण कोण उभे आहेत? बऱ्याच जणांनी फ्लेक्स लावलेत, अं, नावं जाहीर करतात ते. तुम्हाला मग कोण कोण उभे उमेदवार राहणार आहेत काय माहिती आहे पंचायत समितीसाठी?
आता पंचायत समितीतून आमच्या गावातून अंकिताताई वाळुंज या उभे आहेत.
हं.
आणि अपोजिट पार्टीचं आता नक्की अजून त्यांचं चिन्ह काय, कोण उभं आहे, असे इच्छुक आहेत भरपूर.
काय नाव माहिती आहेत का अजून तुम्हाला?
एक लोणीचे उमेदवार आहेत रोहिणी वाळुंज म्हणून.
रोहिणी वाळुंज म्हणून. काय वाटतं हे दोन उमेदवार लोक कुणाच्या मागवर नाही पोंदेवाडीचे लोक?
पोंदेवाडीची लोक पोंदेवाडीचा विकास पाहता जे आमचे मार्गदर्शक आहेत अनिल वाळुंज यांनी पंधरा वीस वर्ष गावामध्ये उपसरपंच पद म्हणा, खरेदी विक्री संघाचं अध्यक्षपद म्हणा, अशी पदं भूषवली. आणि विवेक वळसे पाटील यांच्या माध्यमातून जो गावामध्ये निधी आणला, विकास केला, वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या गावामध्ये राबवल्या, जे काही
एकंदरीत अनिल वाळुंज यांच्या मुलीच्या मागे लोक उभे राहतील.
हो, नक्कीच उभं राहतील, कारण की गावचा उमेदवार पण आहे आणि त्या पद्धतीने विकास पण आहे आणि विकासाच्या पाठीमागं जनतेने गेलं पाहिजे, कारण की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विकास आहे.
गावचा उमेदवार असेल
आपल्या गावातली कामं झाली पाहिजे आणि जसं पोंदेवाडीचा विकास झाला आहे तसाच प पंचायत समिती गणाचा विकास का आणि करतील.
ठीक आहे, हे सगळं झालं. गाव कोणतं दादा?
पोंदेवाडी.
काय वाटतं जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जुन्या लोकांनी कामं केलेत का?
नाही, कामं आहेत दादा.
कामं आहेत. बदल होईल का नवीन चेहऱ्याला संधी?
नाही, दादांची भरपूर कामं आहेत.
नाही. हम्म.
जसे आमच्या गावात पण दादांची भरपूर कामं आहेत आणि त्यातून अ- अनिल शेठचे आणि संदीप शेठ हे दोन जे माणसं आहेत आमच्या गावातली, हे भरपूर काही यांनी कामं करून ठेवलेली आहेत गावात.
हम्म.
त्या त्या याच्यावर तरी अनिल शेठचं आणि संदीप शेठ ही दोन माणसं म्हणतील तिकडे आमच्या गावचं मतदान राहतं.
हम्म. गावचा उमेदवार आहे नक्की. गाव कोणतं आहे?
कोण?
पंचायत समितीला आता नवीन चेहरे येतात ते कोण कोण माहिती आहे तुम्हाला?
अंकिताताई ते रोहिणीताई वाळुंज.
अंकित वाळून आणि रोहिणी वाळून हे दोन उमेदवार आहेत सध्या जे माहिती आहेत तुम्हाला. हे दोन्हीपैकी योग्य उमेदवार कोण वाटतो? लोकांच्या सुखदुःखात येईल, कामाचा माणूस कोण वाटतो? कामा कामाचा उमेदवार कोण वाटतो?
कामाचं हे अंकिता.
का बरं
गाव गावाचा विकास झालेला आहे ना.
कोणत्या
हं, सरपंच उपसरपंच असल्यामुळे त्याच्यामुळं अंकिताताई.
अंकित त्यांच्याच मागे लोक उभे राहतील.
हो.
बाबा नमस्कार, गाव कोणतं आहे? कोणतेवाडीचे आहे का? आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात, जुनी लोकांनी कामं केलेत का?
हा, बोला ना. हां,
जुनी लोक जी का होती निवडून आले त्यांनी कामं केलेत का?
केलंच ना.
केलेत ना.
हं.
आता हे जुनं जिल्हा परिषदेला कोण निवडून आलं ते आधी माहिती आहे का?
नाही सांगता येणार.
बरं ठीक आहे. पंचायत समितीला आता इथं कोण उभं राहते, काय उमेदवार उभं राहणार लोकांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
नाही, आता मग एक मग सरपंचाची मुलगी एक उभी आहे.
सरपंच कोण?
अनिल शेट वाळून. आणि हो.
त्याची मुलगी उभी आहे काय? काय वाटतं, काम करेल का ती कोण निवडून आल्या?
हो हो.
अजून कोण उभे आहे माहिती आहे का तुम्हाला उमेदवार?
नाही सांगता येत मला.
नाही.
नाही.
अनिल वाळुंजांचं काम आहे का इथं? कामं करतो लोकांचे सुख दुःख देतात का वाळुंज, अनिल वाळुंज?
हो का, जे करतात ते चांगलं करतात.
हम्म.
तुमचे काय भावना असतील ते मला नाही माहिती पण हं?
तुम्ही कोणा मागे आहेत? तुम्ही कोणा मागे आहेत?
सरपंच मागच राहणार ना, दुसरं कुठं राहणार?
हा ना.
हं.
ह्या निवडणुकांमध्ये जुनी जी लोकं आलती, तर यापूर्वी जुने या ठिकाणी कोण होतं जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला?
रवींद्र करंजखिले, रवींद्र करंजखिले पंचायत समितीला, जिल्हा परिषदला विवेक वळसे पाटील.
जिल्हा हे लोकांनी कामं केलेत.
हो, आमच्याकडे चांगला विकास झालेला आहे. रस्ते असतील, वैयक्तिक लाभ असतील, अनिल शेठ वाळुंज यांच्या माध्यमातून आमच्याकडं घरापर्यंत विकास पोचलेला आहे प्रत्येक.
हम्म. बरं, म्हणजे एकंदरीतच हे अ, वळसे पाटलांचेच कार्यकर्ते जे आहेत अनिल वाळुंज यांची मुलगी सध्या रिंगणात आहे.
हां, हो.
बरं, अजून कोण कोण माहिती आहे तुम्हाला रिंगणात असं?
लोणीचे रोहिणी दिलीप वाळुंज हे पण रंगणात आहेत.
रिंगणात काय वाटतं यापैकी अ, योग्य उमेदवार कोण वाटतं?
हो, अंकिता अनिल वाळुंज.
हा ना. एकंदरीत आता आपण रोडेवाडी फाट्यावरती, पोंदेवाडी जवळ आहे म्हणून कुठंतरी असं वातावरण वाटतंय का पूर्ण पंचायत समिती असं वातावरण?
नाही, पूर्ण पंचायत समिती गणामध्ये असं वातावरण आहे, कारण अनिल शेठ वाळुंज यांनी पोंदेवाडीमध्ये प्रत्येक गावा घरापर्यंत वैयक्तिक लाभ आणि रस्ते, मंदिर, स्मशानभूमी ह्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग तालुक्यामध्ये पोंदेवाडी हे गाव तालुका आमच्याकडं विकासाचं गाव म्हणून बघतो, त्यामुळं त्यांचीच मुलगी आता उभी आहे, ती सगळी पंचायत समितीमध्ये चांगल्या प्रकारचा विकास करेल असं आम्हाला वाटतंय.
बरं. हम्म. हम्म.
कारण कसं असतंय, पाण्यामध्ये माशाच्या माशाला काही पोहायला शिकावं लागत नाही, त्यामुळं माशाची मुलगीच उभी आहे, त्यामुळं ती चांगल्या प्रकारे विकास करेल.
म्हणजे हम्म. हम्म. म्हणजे एकंदरीतच हे अनिल वाळुंज वाळुंजे यांच्या कामाचा जो फायदा आहे, जनसंपर्काचा फायदा आहे, अंकिता वाळुंजला होऊ शकतोय का?
हो, शंभर टक्के होऊ शकतो.
मग तसं हे झालं, मात्र मग तसं रोहिणी वाळुंज आहेत, त्याही उमेदवार रिंगणात आहेत, मग त्यांना काय त्यांच्या कामाचा किंवा त्याचा काय फायदा होऊ शकतो का? का त्यांचा जनसंपर्क कमी पडेल यावेळी?
नाही, तसं नाही सांगू शकत आम्ही काही, पण आम्ही अनिल वाळुंज यांचा शंभर टक्के फायदा होईल.
हम्म. ठीक. गाव कोणतं आहे?
पोंदेवाडी.
कोणतेवाडी. पंचायत समिती निवडणुकामध्ये आता या ठिकाणाहून अंकिता वाळुंज उभे आहेत, लोणी भागातनं रोहिणी वाळुंज आहेत.
हो हो.
योग्य उमेदवार कोण वाटतं?
अंकिता अनिल वाळुंज.
का बरं? जवळचा माणूस आहे का तुमचा?
शिकलेली.
हां.
ते वडिलांनी तिच्या वीस पंचवीस वर्षे राजकारणात काम केलेली.
हम्म.
समाजकारणात सुखात दुःखात लोकांचे सहभागी कायम होते. गोरगरीब जनतेला काही बी अडचण आली कोणाला मदतीला लावून जातात.
हम्म.
रात्री अवरात्री मदतीला लावतात. मुलगी शिकलेली, काम करणार पंचायत समिती.
काम कर. काय वाटतं पंचायत समितीच्या उमेदवारावर?
चांगला उमेदवार आहे. ते फार्मसी वगैरे झालेली आहे मुलगी, अनुभव आहे. शिक्षणाच्या अनुभवामुळे चांगले उमेदवार आहे. शंभर टक्के निवडून येईन, काय खात्री करायची गरज नाही.
छान.
हां.
असं वाटत नाही का आठेतडीची लढत होईल असं वाटत नाही?
नाही नाही, एवढी काय अटीतटीची लढत नाही होणार.
हम्म, हम्म.
आणि अनिल शेठचं काम चांगलं आहे सगळ्याच गावांमध्ये.
एकंदरीत अनिल वाळुंज यांनी केलेल्या कामाचा फायदा या अंकिता वाळुंजला होऊ शकतो एकंदरीत.
शंभर टक्के होऊ शकतो बरं.
एकंदरीतच ह्या मुलीला होऊ शकतो असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. दादा, गाव कोणतं आहे?
मी इथलाच आहे.
जिल्हाचे. निवडणुका आल्यात, बरोबर ना?
हा, आलेत ना.
विवेक वळसे पाटलांना ओळखता का?
हां हा ओळखीतो.
विवेक वळसे पाटलांना काम कसं आहे?
अहो, विवेक पाटलाला काय, मी दत्तात्रय गोविंदराव पाटलाला ओळखीतो. त्यांना मतदान केलेला माणूस आहे मी. दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटलाला मतदान केलेलं आहे. दिलीप पाटलाला मतदान करणारा माणूस मीच आहे. वयस्कर तेवढं माझ्या वय आहे. आणि आता अंकिता वाळुंज उभी आहे ना, ती ती शंभर टक्के निवडून येणार आहे.
अरुण गिरे कसे आहेत? ते पण राष्ट्रवादीत होते पहिले.
हा, ते अहो हे बघा, मग बापल्याकांचं नाही पटलं का तो तिकडं तो तिकडे, हे चालूच असतं.
हम्म.
हे हे पूर्वी पूर्वीपासून ही परंपरा आहे. तुमच्यातही बी आमच्यातही बी. नाही पटलं का बाजूला निघाला, त्याची त्यांनी टीका करायची, त्याने त्याची. पण ज्याचं खाल्लं ना ज्याचं, ती एक जुन्या लोकांची म्हण आहे, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट.
हम्म.
तेव्हा आमच्या अनिल वाळुंजाचं काम आमच्या गावात नाही, आमच्या तालुक्यात चांगले आहे वळसे पाटलामुळं. आणि वळसे हां नाही, मी नाही नाही ओळखी नाही ओळखी.
रव रवी वळसे पाटील ओळखता का? रवी वळसे पाटील नाव नाही? रवी वळसे पाटला नाही ओळखत. अं, जिल्हा परिषद निवडणुका म- जवळ आल्या. आता जुनी जी लोक आलती निवडून यापूर्वीची, त्यांनी कामं केलेत का हो गावामध्ये पोंदेवाडीत?
हो, केलं ना.
केलेत? त्यांची कामं आहेत?
भरपूर काम आहेत, बंटी दादाचे भरपूर काम आहेत.
बरं, ठीक आहे. अं, विवेक वळसे पाटलांची चांगली कामं आहेत, अं, त्यांनी कामं केली आहेत पण ठीक आहे. अं, अरुण गिरे यांना ओळखतात?
हो, ओळखतो.
काम कसं आहे गिरे?
त्यांचं पण जेमतेम चांगलं आहे गिऱ्यांचं.
चांगलं.
हो.
आणि रवी वळसे पाटलांना
नाही, त्यांना ना ओळख.
नाही. बरं, मला एक सांगा, हे सगळ्या उमेदवारांमध्ये अं, योग्य असा उमेदवार कोण वाटतो तुम्हाला जिल्हा परिषद?
आता जे पक्ष ठरवीन तेच. आता एकाच पक्षाची माणसं आहेत.
तुम्ही तुम्ही कोणत्या पक्षाचे माणसं आहेत?
आम्ही वळसे पाटलांच्याच पक्षाचे माणसं.
वळसे पाटलांचे पक्षाचे माणसं. मग तुम्ही विवेक वळसे पाटलाचं मानणार आणि अंकिता वाळुंज. अंकिता वाळुंज आता तुम्ही त्याच्या पद्धतीने म्हणले का तुम्ही राष्ट्रवादीची माणसं आहेत, अंकिता वाळुंज योग्य उमेदवार कसा? रोहिणी वाळूंजला का संधी देऊ नये?
नाही, आमच्या गावात आहे ना की आमचे सरपंच अनिल शेठ वाळुंज हे चांगले कामं केलेले आहे. त्यांचा पायंडा ते राखतील मुलगी त्यांची, त्यांच्या मागे ते शंभर टक्के साथ देतील असं आम्हाला. पहिलं पोंदेवाडी गावाला आम्हाला कोण ओळखत नव्हतं आणि ते पंधरा वर्षापूर्वी आनंद वाळुंज जे सरपंच झाले ते गावचा आमचा भरपूर विकास झालेला आहे आणि लोक विकासाच्या मागं जातील हे शंभर टक्के पूर्ण खात्री आहे आम्हाला.
अनिल वाळुंज यांच्या कामाचा फायदा अंकिता वाळुंजला होऊ शकतो.
शंभर टक्के होणार आणि त्यांचा प पायंडा करून ते श- शंभर टक्के त्यांची मुलगी गावचा विकास शंभर टक्के त्यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के काम करणार गावचं.
रोडे साहेब, अं, आता हे पंचायत समिती आता गण पाहायला झालं तर इथं आता जे काही अंकिता वाळुंज आहेत किंवा रोहिणी वाळुंज आहेत त्या सगळे झालं. आज तुम्ही पाहिलं गेलं तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून सगळे आहेत, तुमचा उमेदवार योग्य काय?
कसं आहे, उच्च शिक्षित आहे सगळ्यात महत्त्वाचं आणि तरुण आहे आणि यावेळेला मुद्दामून पक्षाने तरुणांना संधी द्यायची म्हणून अंकिताताईंना संधी दिलेली आहे. आणि अंकिताताईंकडं अनिल शेठ वाळुंज म्हणजे अंकिताताईंचे वडील हे त्यांचं पंचवीस तीस वर्षापासून राष्ट्रवादी पक्षासाठी मोठं योगदान आहे. त्यांनी स्वतःनी खरेदी विक्री संघ असेल किंवा आमच्या गटाचे गणाचे पण ते अध्यक्ष आहेत आणि वळसे पाटील साहेबांचे एक अ, कट्टर आणि विश्वासू क- सहकारी म्हणून ते काम करत आहेत.
लाखनगावकर काय करते त्यावेळी?
लखनगावकर काय नाही, जिल्हा परिषद फिक्स खा फिक्स म्हणलं तर विवेकदादा वळसे पाटीलच आणि इकडं पंचायत समिती
ठीक आहे ते. हां. मी जेव्हा फिरतो होतो बऱ्यापैकी विवेकदादा वळसे पाटलांचं वातावरण चांगलं आहे.
हो.
तर ठीक झालं. आता पंचायत समितीची आठ तर ती तुमचं राहील असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, अटीतटीची नाही राहणार. अ, विवेकदादांसारखंच फिक्स आमच्या पंचायत समितीच्या अ, सदस्य निवडून येतील, यात काही तीळ मात्र शंका नाही.
दादा, या याच्यामध्ये अ, रोहिणी वाळुंज आणि अंकिता वाळुंज यापैकी योग्य उमेदवार कोण वाटतो?
दोन्ही योग्यच आहे तसे काय.
दोन्ही योग्य. पण यावेळी असं वाटत नाही का अ, कुठंतरी सत्ता बदल व्हावा, आज अ, नवीन चेहऱ्याला संधी मिळावं? रोहिणी वाळुंजसारखा चेहरा समोर येतोय आज नव्याने, त्यांना संधी द्यायला काय हरकत?
जनतेच्या हातात आहे ते.
जनतेच्या हातात.
हम्म.
काय वाटतं आज तुम्ही इथं रोड एवढे फाटावरती अ, फाट्यावरती आहात, लोकांचा कल काय वाटतो?
समीच आहे.
संमिश्र आहे ना? म्हणजे नक्की असं एकतर्फी नाही काय?
नाही एक
एकतर्फी नाही वाटत,
हो, म्हणजे सारखाच सगळीकडे दोन्ही बाजूला.
सारखंच. ही लढाई आठी तटीची नक्की होईल, नक्की होईल, एकतर्फी नाही होणार.
नक्की होईल. हो. एकतर्फी नाही होणार.
रोहिणी वाळुंज बऱ्यापैकी उमेदवार आहेत चांगले,
हो, चांगलं आहे.
चांगले आहेत.
हम्म.
का बरं रोहिणी उमेदवार अं, आहेत, अं, रोहिणी वाळुंज उमेदवार चांगले आहेत, का मग काय ते?
मग अजून तशी काय माहीत नाही.
पण लढाई आटी होईल नक्कीच.
हो. हो, नक्कीच.